नाशिकमध्ये सध्या कुंभमेळ्यासाठी तपोवन येथील अठराशे वृक्षतोडीवरून वातावरण तापलं आहे. नाशिकमधील विविध सामाजिक संस्था, पर्यावरण प्रेमी आणि नाशिकच्या नागरिकांनी या वृक्षतोडीला विरोध केला आहे. या प्रकरणामध्ये पर्यावरण प्रेमी आणि अभिनेते sayaji shinde यांनी तीव्र विरोध केला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये वृक्षतोड होऊच देणार नाही असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला आहे. girish mahajan, तुमची माझी दुश्मनी नाही, मात्र झाडांसाठी झाली तरी फरक पडत नाही अशी थेट भूमिका sayaji shinde यांनी घेतली आहे. तर भाजपचे kumbhmela मंत्री girish mahajan हे आपल्या वृक्षतोडीच्या निर्णयावर ठाम आहेत. अठराशे झाडांच्या बदल्यामध्ये नवीन झाडे लावण्यात येतील, तसेच या झाडांची दुसऱ्या ठिकाणी पुनर्लागवड करण्यात येईल अशी भूमिका त्यांनी घेतली. मात्र सत्तर ते ऐंशी वर्ष जुनी झाडे तोडून त्या बदल्यात छोटी झाडे लावणे म्हणजे मूर्खपणा आहे अशी भूमिका पर्यावरण प्रेमी आणि नाशिकच्या नागरिकांनी घेतली आहे. दरम्यान या आंदोलनामध्ये राजकीय पक्ष देखील उतरले आहेत. यामध्ये मनसेने यापूर्वी मनसेची नाशिकमध्ये सत्ता असताना केलेल्या कुंभमेळ्याच्या व्यवस्थापनाचा दाखला देत या वृक्षतोडीला विरोध दर्शवला आणि जबरदस्ती केली तर रस्त्यावरील संघर्षाची तयारी असल्याचा इशारा देखील सरकारला दिला आहे. यानंतर हे आंदोलन अधिक तीव्र होताना दिसत असल्याने भाजप आणि girish mahajan यांनी या वादामध्ये एक पर्याय काढला आहे. आता नाशिकमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पंधरा हजार झाडे लावण्याचा निर्णय भाजपकडून घेण्यात आला आहे. यासाठी kumbhmela मंत्री girish mahajan यांनी स्वतः दक्षिण भारतामधील राजमुद्री येथे जाऊन पंधरा फूट उंचीची सुमारे पंधरा हजार झाडे, यामध्ये लिंबू, जांभूळ, आंबा, पिंपळ, वड आदींचा समावेश असलेल्या झाडांची निवड केली आहे. ठिबक सिंचन आणि जैविक खतांचा वापर करून महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या माध्यमातून या झाडांची देखभाल होणार असल्याचं girish mahajan यांनी सांगितलं आहे. आधी नाशिकमध्ये ही झाडे लावणार आणि मगच तपोवनातील झाडांना हात लावणार असल्याचं girish mahajan यांनी स्पष्ट केलं आहे. म्हणजे तपोवनातील वृक्षतोड होणारच असे संकेतच girish mahajan यांनी दिले आहेत. पण सत्तर ते वर्ष जुनी झाडे कापून त्या बदल्यामध्ये नवीन झाडे लावून खरंच पर्यावरणाची हानी भरून निघणार का आणि महानगरपालिका ही झाडे खरंच देखभाल घेऊन जगवणार का, हा मोठा प्रश्न आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? नवीन वृक्ष लागवड करून जुने वृक्ष तोडणे खरंच योग्य आहे का? यावर आपलं मत नक्की कळवा.